चव्हाणचं करायचं काय? सनातन धर्म विरुद्ध, हिंदू धर्म विरोधी पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय? या काँग्रेसी देशद्रोहांचं करायचं काय? अरे हिंदू धर्म की जय! अरे हिंदू धर्म की जय! सनातन धर्म की जय! या पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय? हिंदू धर्म विरोधी सतत वाचाळ वक्तव्य करणाऱ्या पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय? हिंदू विरोधी काय बोलणार असतील तर चले जाओ, भारत छोडो, भारत छोडो, भारत छोडो, भारत छोडो. अरे देशद्रोही पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय? नेहमी हिंदू धर्म विरोधी, देशद्रोही विरोधी, आपल्या देशाविरोधी बोलणाऱ्या, देश आपल्या सर्व धर्म, आपल्या धर्मविरोधी, त्याचबरोबर आपल्या देवतांवर बोलणाऱ्या या पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय? हिंदू धर्मविरोधी बोलणार असेल तर हिंदू धर्म सोडून जा. पृथ्वीराज चव्हाण हाय हाय, पृथ्वीराज चव्हाण, पृथ्वीराज चव्हाण, अरे पृथ्वीराज चव्हाणचं करायचं काय? अरे आवाज कोणाचा? अरे ताकद कोणाची?
पृथ्वीराज चव्हाण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा म्हणून भगवा दहशतवाद न बोलता हा हिंदू दहशतवाद आहे, त्याचबरोबर हिंदू दहशतवादासोबतच सनातन दहशतवाद आहे असं वक्तव्य केलेलं आहे. त्यावेळी काँग्रेसचं सरकार होतं, जेव्हा या सर्वांना हिंदू दहशतवाद बोल ज्या वेळेला भगवा दहशतवाद बोललं गेलं त्यावेळेला हे पृथ्वीराज चव्हाण पीएमओ ऑफिसमध्ये राज्यमंत्री म्हणून कार्यरत होते. आणि या त्यावेळी पृथ्वीराज चव्हाण होते कुठे? हा भगवा दहशतवाद बोललं जायचं. आणि आता हे पृथ्वीराज चव्हाण बोलतायत की हिंदू दहशतवाद आहे, हा सनातन दहशतवाद आहे. सनातन हिंदू आणि राष्ट्रप्रेमी लोकांचा हा सनातन आणि हिंदू सर्व एक आहे. सनातन आणि हिंदू धर्माबद्दल त्यांना बोलण्याचा कोणताही अधिकार नाही. जर त्यांना एवढाच पुळका आला असेल आणि हिंदू धर्माविरुद्ध सतत बोलायचं असेल, त्यावेळेला ऑपरेशन सिंदूर झालं, आमच्या सैनिकांना, आमच्या ज- ज- जवानांनी जेव्हा बलिदान दिलं आणि परंतु बलिदानानंतर जेव्हा ऑपरेशन सिंदूर झालं, जेव्हा ऑपरेशन महादेव झालं, त्याला चांगलं सक्सेस मिळालं. आणि त्यावेळी देखील हे वाचाळवीर पृथ्वीराज चव्हाण विरोधात बोलतात की हे सरकार हे दे- देवतांच्या नावाने ऑपरेशनची नावे ठेवतायत. अमेरिकेने जेव्हा जेव्हा लादेनचा जेव्हा हल्ला केला, लादेनचा खात्मा केला, त्यावेळी लादेनचा खात्मा केल्यानंतर त्या देखील ऑपरेशनचं नाव हे नेपच्यून स्पिअर म्हणून ठेवण्यात आलं होतं. आपली भारतीय संस्कृतीनुसार आपल्या देवा देव देवांची नावे ठेवणे ऑपरेशन केले गेले. त्या पृथ्वीराज चव्हाणांना त्रास होतो कुठे? तर बाहेरच्या देशामध्ये जर देवतांच्या नावाने ऑपरेशन केले जातात तर आपल्या देशामध्ये हिंदू देश, आपला भारत देशामध्ये हिंदू समाजांच्या देवतांवरनं जर देवांवरनं नावं ठेवली गेली, त्या पृथ्वीराज चव्हाणचं दुखतंय कुठे? हा पृथ्वीराज चव्हाण हा देशद्रोही नव्हे, हा हिंदू धर्मविरोधी आहे. आणि आम्ही सर्व हिंदू समाजाचे लोक, आम्ही शिवसेनेचे लोक, हे आम्ही सर्व समाजाला सोबत घेऊन चालतो. मात्र आमच्या धर्माविरोधात, सनातन धर्माविरोधात, सनातन विरोधात, हिंदू धर्माविरोधात कोण बोललं तर आम्ही खपवून घेणार नाही. आणि आज शिवसेना युवासेना रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीने, युवासेनेच्या खेडच्या वतीने मी त्यांचा जाहीर निषेध करतो.